तिने तिने आमचे खूप ड्रीम्स कंप्लीट केलेले. म्हणजे तिचं वय पाहता तर खूपच जास्त आहे. म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे ती फक्त स्पोर्ट फील्डमध्ये नाही, एज्युकेशन फील्डमध्येही खूपच छान आहे. म्हणजे दहावीमध्ये क्रीडा प्रबोधिनीमध्ये होते तेव्हा तिने तिथलं रेकॉर्ड तोडलेलं आहे हायेस्ट पर्सेंटेजचं. त्यामुळे असं नाही आहे की फक्त स्पोर्ट फील्डमध्ये, फक्त म्हणजे आपण अष्टपैलू म्हणू शकतो ना, तशी ती आहे, तेवढी ती पात्रतेची मुलगी आहे. तर तेव्हा म्हणजे लहानपणापासूनच ती होती आणि आत्ता म्हणजे खूप कमी वयामध्ये तिने आपल्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचं कॅप्टनशिप पण भूषवलेलं आहे दहा वेळा, ऑलमोस्ट दहा वेळा भूषवलेलं आहे. आणि त्यानंतर एकाच वर्षामध्ये ज्युनियर वर्ल्ड कप आणि सिनियर वर्ल्ड कप हे दोन्ही वर्ल्ड कप खेळणारी ती एकमेव खेळाडू आहे. म्हणजे असे भरपूर तिने आम्हाला म्हणजे प्राऊड फील करण्याचे मोमेंट तर दिलेले आणि एवढा मोठा अवॉर्ड म्हणजे ती आज आमच्या कुटुंबाचाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे, हे आम्हाला खूप आनंद होत आहे पाहून.
आज एकाच कुटुंबामध्ये राज्यस्तरीय हॉकी खेळाडू आहे, दुसऱ्या कु- अ, तुम्ही ती छोटी बहीण तुमची आणि तुम्ही एक अधिकारी आणि अधिकारी असल्यामुळं आणि तुम्ही एक मोठी बहीण पण, काय तुम्ही सुरुवातीपासून थोडेसे टिप्स दिले असतील, काय मार्गदर्शन तुम्ही केलं?
मार्गदर्शन म्हणजे ती पहिल्यापासूनच खूप जिद्दी आणि चिकाटी आणि मेहनती मुलगी आहे. त्यामुळे तिला सांगायला खूप कमी गोष्टी लागल्या तरीसुद्धा एक फोकस राहण्यासाठी माझा प्लस तिच्या वडिलांचं पण खूप म्हणजे एक हे राहिलेलं आहे सतत की तिच्या गोलवरती कसं फोकस राहायचं किंवा चांगल्या सवयी असतील तिच्यामध्ये जे आम्ही सांगितलंय ते तिने फॉलो केलेलं आहे. हे खूप म्हणजे ती खूप चांगली गोष्ट आहे की ती कधी कोणतीही गोष्ट सांगितली तर.